मार्ग फाउंडेशनच्या वतीनं पोलीस पाटील आणि शिक्षक वृंदांचा सत्कार करण्यात आला.
मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. यंदा दक्षिण सोलापूर तालुक्यातील आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील कर्तव्यदक्ष पोलीस पाटलांचा सत्कार करण्यात येऊन त्यांच्या कार्याचं कौतुक करण्यात आलं. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मार्ग फाउंडेशन आणि ड्रीम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं धुळे सोलापुरातील व्हाईट हाऊस इथं शिक्षक वृंदांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे, ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी, अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी, प्राध्यापक अंबादास पांढरे, लेखक काळे, आसिफ यत्नाळ, बाबासाहेब माने, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सदाशिव हनुमाने, सुनील जाधव, पोलीस पाटील प्रवीण राठोड, अमसिद्ध सलगरे, संतोष राठोड, बिराप्पा बिराजदार, सैफन बेगडे यांच्यासह अन्य मान्यवर तसंच मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी आणि शिक्षकांची उपस्थिती होती. दरम्यान पोलीस पाटील हा समाजातील महत्त्वाचा घटक आहे असं सांगत पुण्याचा विकास गतीनं होतो आणि सोलापूरचा विकास त्या गतीनं का होत नाही यासह अन्य प्रश्नाबाबत लोकप्रतिनिधींना जाब विचारणं ही काळाची गरज बनली आहे असं प्रतिपादन मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी यावेळी केलं.
ऐकतात, तुमचं लोक ऐकतात, तुम्ही संसार मोडायचं काम करताय, जोडायचं काम करताय, तुम्ही गुन्हेगारी थांबवण्याचं काम करताय, तुम्ही चांगल्या गोष्टी करायचं काम करता, तर तुमच्या नजरेला जे पडतंय ना ते समोर येऊन बोलू नका, पण हळूहळू खाली बोलायला चालू करा, जेणेकरून समाजाचं हिताचं, कारण हित बसलेला पोलीस पाटील हा एक जातीचा नाहीये, एक धर्माचा नाहीये, सगळ्या जातीचे सगळ्या धर्माचे तुम्ही आहात. तुम्हाला खूप मानाने सन्मानाने शासनाने बसवलेलं आहे. त्यामुळे चांगल्या वाईट गोष्टी हे आपल्या लोकांना सांगणं गरजेचं आहे.
पाहतोय ग्रामीण भागामध्ये अनेक समस्या आहेत. आपल्याला लक्षात येईल की शासकीय यंत्रणेचं त्या सर्व समस्यांकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होतं. प्रत्येक ठिकाणी आमदार खासदार पोहोचू शकत नाही, परंतु तुम्ही पोलीस खात्याचे काम करण्याबरोबर सामाजिक काम देखील करू शकता की गावातील जे काही प्रॉब्लेम्स आहेत की जे लोकल लेवलला निवडू शकतात, ग्रामपंचायत लेवल असेल, जिल्हा परिषद लेवल असेल, कलेक्टर ऑफिस लेवल असेल, अगदी पुढे जाऊन आमदारपर्यंत जाता येतं तुम्हाला. या समस्या तुम्ही प्रशासनासमोर मांडू शकता. पोलीस पाटील हा एक फार मोठा दुवा आहे. जनता आणि पोलीस म्हणजे आपण ज्याला प्रशासन आणि सर्वसामान्य जनता यामधला अत्यंत महत्त्वाचा दुवा कोण असेल तर तो पोलीस पाटील आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काशीनाथ भतगुणके यांनी केलं तर आभार श्रद्धा गायकवाड यांनी मानले.